आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हर तरफ है ये शोर.
DJ Bunty.
हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा. हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा.
दोन चांदीच्या दहीहंडी, 22,222 रुपयांचे रोख पारितोषिक. यामुळे यंदाची मालेगावची राहुल भाऊची दहीहंडी गाजणार. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मालेगाव येथील 60 फुटी रोड शिवनेरी कट्टा येथील राहुल भाऊ गायकवाड मित्रपरिवाराची दहीहंडी यावेळेस चांगलीच गाजणार आहे. कृष्ण जन्माष्टमी निमित्त सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील राहुल भाऊ गायकवाड मित्रपरिवाराने भव्य दिव्य असे दहीहंडीचे आयोजन केले असून मालेगाव बाहेरील जो संघ सर्वात जास्त दहीहंडी फोडण्यासाठी थर लावेल त्याला दहीहंडी फोडण्याचा मान आणि एक चांदीची हंडी बक्षीस म्हणून मिळेल. तर मालेगावच्या दहीहंडी फोडणाऱ्या संघात जो जास्त थर लावेल त्या संघाला हंडी फोडण्याचा मान व एक चांदीची हंडी मिळेल. म्हणजे यंदा स्पर्धा ही मालेगावचा संघ व मालेगाव बाहेरील संघ असे दोन वेगवेगळे संघांना बक्षीस ठेवले असून एवढेच नाही तर 22,222 रुपयांचे रोख बक्षीस देखील यावेळेस ठेवण्यात आले आहे. आणि मागच्या वेळेसारखा मुळशी पॅटर्नचा हिरो राहुल्या आपल्या भेटीसाठी आणला होता, तसाच आणखी एक नवीन सेलिब्रिटी देखील आपल्या भेटीला घेऊन येणार आहे. तेव्हा दहीहंडी स्पर्धेत नक्कीच भाग घ्या आणि दहीहंडी बघण्यासाठी देखील नक्की या. दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता 60 फुटी रोड, शिवनेरी कट्टा, मालेगाव, जिल्हा नाशिक. आयोजक राहुल भाऊ गायकवाड मित्रपरिवार, मालेगाव.